पूर्णा येथे रेल्वे रुळावरून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास कायम. विद्युत रेल्वेमुळे वाढला धोका. रेल्वे व नगरपालिका प्रशासनाची उदासीनता, नागरिकांमध्ये संताप. पूर्णा शहरातील सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, रमाईनगर, नालंदा नगर आणि रेल्वे कॉलनी आदी परिसरात मोठ्या प्रमाणात वस्ती असून तेथील असंख्य विद्यार्थ्यांना दररोज रेल्वे रूळ ओलांडून शाळा महाविद्यालयात जावं लागतंय. मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी पादचारी उड्डाणपूल उभारण्याची मागणी होत असली तरी रेल्वे प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाने आजवर कोणतीही ठोस कारवाई न केल्याने या परिसरातील धोकादायक स्थिती जशीच्या तशी कायम आहे. दररोज सकाळी व दुपारी शहरातील विद्याप्रसारणी, अभिनव विद्याविहार तसेच शहरातील महाविद्यालयात जाणारे असंख्य विद्यार्थी या रुळावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. गाड्यांची सततची ये जा आणि दोन्ही बाजूची अरुंद जागा आणि ओलांडण्यासाठी कोणतीही सुरक्षित सोय नसल्याने विद्यार्थ्यांना मोठा धोका पत्करावा लागतोय. अनेकदा गाड्या अगदी जवळून गेल्यामुळे जीवावर बेतणारे प्रसंग थोडक्यात टळले आहेत. मात्र प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे कायम दुर्लक्ष करत आहे. शहरातील हजारो विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा हा प्रश्न धोक्यात असताना दोन्ही प्रशासन पुढाकार घेणार का, याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.